केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची नांदेडमध्ये शंखनाद सभा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. दुपारी 1 वाजता अमित शहा यांचे नांदेड विमानतळावर आगमन होणार आहे. नांदेड शहरातील नवीन मोढा मैदानावर अमित शहा यांची शंखनाद सभा पार पडणार आहे. या सभेचे भाजपच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. पावसाचा अंदाज पाहता या मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. 50,000 लोक बसतील अशी आसन व्यवस्था या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. या दरम्यान सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, मंत्री मेघना बोर्डीकर, मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह आमदारांची व खासदारांची उपस्थिती राहणार आहे.